मुळाच्या गौरी कशा आणल्या जातात हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आपल्या कोकणामध्ये कशा पद्धतीत मुळाच्या गौरी आणल्या जातात, या विहिरीवरून आणल्या जातात, हे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला.
पाणी सोडा घंटा वाजवा.
काय गे?
अगो नंतर लावीत ता.
हाय बाईवर. काकू फुला आणि सर कावळे पोरा.
फुला फुला थांब फुला.
आता हळद पिंजर घाला सगळ्यांनी.
धरा तुमका नाही जाऊ जाऊ कोणाच पुढे धर हे झाली ना.
करा करा लवकर लवकर.
अकडे नाही बाईवर.
तू कर मग मी करते.
ओके.
एक एक धावत धावत नेसो गोळत नाही साडी.
तुमच्याशी भाव
हे बघा एक लावलंय पदर व्यवस्थित रोज.
आता वाजव.
अरे भाई
नाचत राहू नको मध्ये.
येता पण घाई घाईमध्ये पटापट नाही जमत. ते तुमच्या लोकांसारखी पदर ती लावून होत नाही माका.
हे बघ घाला.
एक एक पाकळी घाला.
चला.
कसली घाई, 6:30 वाजल्यापासून तयार साडी नेसून सुरुवात करताय.
ये म्हणे पाठीन करू.
सारखं करीत ह्या करीत ता करीत.
धरली ना मोबाईल. सोना लीना म्हणते. सोना
आलेली ना आम्ही.
आम्ही तिघे एकत्र बसलो जेवायला.
नोनी तिकडे गेले ना वाडीत काम करायला. आता नंतर सगळं खाली.
बरोबर आहे. मला मी नाही जाणार. म्हणून विचारलं तुला.
आता आपण सगळ्यांनी एक फोटो काढूया माझ्या फोन मध्ये.
ग काकी, तू केस कशी सोडतेस तशी केस सोड.
अरे हो, कुठे टायमर लावला ना?
हा आठवण करून देता.
उद्या पण नेसणार आहोत.
काकी माठ दाखव. ए थांब, ते थांबत पण नाही.
हा रोवळी बदला आणि या बुडकुला ही मिळतं अशी मातीची. काय आता
मी सगळंच घातलं. दे तू कोणत्या कशावरून देते ते तिथून दे.
आमचं मोबाईल वाला घरी नाही कामात गेला.
लाडकी आमची मनाली वहिनी. हे बघ, हे बघ. बस. नाही होणार कर मग.
अरे माका जाऊ दे.
नाही ना. मधनं मधनं पण आली असती तो बनवता व्हिडिओ.
अरे बावडी बघलंच नाही मी.
डायरेक्ट आज जाऊन पाणी किती मोजून ये.
घंटा वाजव.
डायरेक्ट खाली हो, ही पण पडली.
आमचं नवीन घर बांधलं त्यातच हे होतं, गृहप्रवेश होता त्याच दिवशी.
अगरबत्ती लांब टाक, परत लांब टाका ना. बावड्यावर नाही घरी नेतात ना वर तुळशीचा.
कशाला?
वहिनीचं काढलं रे.
अशी ये ना तू. ही दाबून टाकते मला लगेच लय. हे तर आमचं सेल्फी काढूया आपण सगळ्यांनी.
इकडे वर बघ.
देव बघताय.
वर बघ.
गो बघताय तुझी ना.
तिकडे बघू नका, इकडे. ए, तू ये ना इकडे ना, फोटो काढ.
इकडे ये ना, ये ना रे, इकडे ये ना.
ए, तू काढ ना सगळ्यांचे फोटो.
दाखवचा दाखवचा मांडवी.
हो वेदुकडे दी वहिनी, आपण सगळ्यांनी फोटो काढूया.
का नुसते रे.
ए, मी नाही हा, मी अहो बोलते.
नाती बीती कायच नाही रवली.
मी अहो बोलते, तू ऐकलेस का?
आमची पण तशीच, पप्पा हो पप्पा हो पप्पा.
मी बाबा बोलते.
शांत राहा रे, व्हिडिओ चालू आहे.
सॉरी हा.
तू माझ्याकडे बॉट टाकू नको.
नातीच नाही रवली.
बॉट
तू बोललोस की सगळं प्रसिद्ध होता.
नाती कशी
मी मामा
तेव्हा ते आले, बरोबर झाले.
थांब, तुझा काढतोय.
नको माझा काढ.
काय नको काढू.
तुझा काढते, थांब जरा.
ए, आज सगळं बायका
अरे हा बघ काय लांब हो, सगळं साडी खाली.
आता काय करता साडी बघ नेसला.
हो, काय नाही दिसत आहे.
तू इकडे ये जरा.
सगळं धुमटावलं आणि तो साडी.
गोंधळासारखी.
दोन वहिन्यांच्या मध्ये ननद.
काढ ना कशा.
लवकर गो.
पाणी काढता झाला.
होय, निघलेली आहे. तुझी बायको
आणि थांब जरा.
कर कर.
ह्या उचलते. आता मन या काय तर प्रांजल, आता बघून ठेव, काय काय आता लक्षात ठेव. हा.
फोटो नाही आला तरी खाईल.
कल्याणी.
दिसत नाही चष्मा नाही.
आता हे रोवळा मी सांगितलं त्यांका हानू का.
घंटी वाजव. मोरया.
सभा तू जेव्हा गेली असती.
कधीच स्वभाव असते तर कधीपासून दोन बाटले असते तीन.
व्हिडिओ
हा.
तोच टाकूचो.
नाही, तो दुसरे दोन आहेत ना ते.
नाही, एक ठेवला आम्ही तो. अगं, तोच टाकता काकू.
हो, एकच आणता.
मला वहिनी बोलली एकच आणूया होते ते.
हो, एक लावलं टाकतो.
आम्हाला वाटलं एक इथेच ठेवायला तर मी एक टाकायचं.
काय रे? हा फुला काही असं फुलं नाही हो.
चाला. एकच आणते ती आणि ती मग ह्याच्यात टाकते बावड्याचा.
काय सुद्धा नाही आहे. खरा डावऱ्या तर वाजूची असतं. गुळ्यावर पाणी सोडला.
आपल्या तळीचा
तळीच हा ते असून दे.
सोडला नाही सोड.
हा, राहून दे, तुझी इच्छा मग ठेव. मग असं ती म्हणता असून दे, तुझी ठेव.
तू बरा.
हळू हा, बत्ती बघ.
उलाव.
ऐकायलाच लाव, इड्याकच लाव.
हा हा, एरियाकच लाव, रोवळेक लाव.
बरोबर चल.
असा करता.
हा बस, चल पाय पड. हा, घंटा वाजव. बस बस.
वाजव वाजव.
जरा वाजव.
हो चला, यांचं काढूया आता, सगळ्यांचं काढूया फोटो. चल एकदा.
ये तू काय केला?
ह्या काय केला आता पॅन्जल?
थांब गं, हळद कुंकू लावून दे. फोटो चालू
कपाळाक लाव सगळ्यांच्या कपाळाक लाव या
अरे माझे
ठेवूसाठी.
तिला कळायला पाहिजे. लग्न झालं पहिल्यांदा आली.
अरे पुढच्या वर्षी आम्ही बघितलं होणार. अरे यार, अरे यार, अरे यार.
हा.
पूजा कर जा, पूजा कर जा.
चंदन का चंदन दोन का.
जा.
जा
माझा मोबाईल बघा. मोबाईल ठेव.
ते तुका काढते तो तुमचं काढते पोरानो.
मग स्वतःच एकटीकडे असतं ना.
मोनाली
बरोबर नाही ना म्हणाली जा. हा आता बरोबर आहे. ऍक्शन घेतला ना म्हणाली ना बघ. पाठराव म्हणाली ती ऍक्शन घेतला ना तुला उठ या का जाता पोच घेतला ना ती.
काय माका काय माहिती? फोन घेतला ना काय म्हणाली वहिनी.
धाव पळाली.
हाय.
हाय.
तिकडं सुरुवात.
कुंकू असं करत.
हळद कुंकू लावा.
ए थांब वहिनी, एक फोटो काढूया सगळ्यांचो.
ए पदर खांद्यावर घे.
सगळ्या बायकांचं
गो प्रांजली.
उद्या पण अशीच करणार आहोत वाटतंय.
मग
आता त्या
गेला गेला ना.
नाही बाबा,
माझी गौरी द्यावं लागेल.
तोंडात काय फुकट टाकलं पाणी.
ही सुपारी होय आई काय
गावात नाही काय ना लोक तोंडात लोक
चला.
हो.
लाव लाव.
खालचं आहे बघ, ह्याची त्याच्या खाली.
यो यो धेडो आमचो. या बघ, या बघ, या बघ.
अगरबत्ती पाडलं सोनू.
लावून लाव ती लाव.
हा.
काय लावून ठेव जा.
लाव ती घेतला ते लाव.
असू दे तो शिकतोय असू दे.
तुळशीक ते लावा ना.
आधी नको लावू पण.
हा.
दरवर्षी मी असं मुळांक असं बघित असते लांबसून.
तोंडात पाणी घेऊ आधी पहिले.
घे पहिला फोटो काढूया.
तुला तर ना वहिनी मारायला.
तुला मारे ना आता सोना.
ओ वहिनी कशात हो?
नंदेक मारणारस तू, नंदेक मारणारस.
ओ वहिनी कशात?
अरे हेच दिवस आहे माझो.
आता एक वर्ष आड.
नंतर येणार नाही मी, तुका टेन्शन नको घेऊस.
ए असं बोलायचं नाही.
शोभा काकू वाटते ती.
बापू तात्याची टीम काढूया मग.
पोरगी नको. आमचे पोरी नाही होत वारकांचे, काय नको, बस झाले.
आम्ही आज कोकणामध्ये गौरीच्या मुळा म्हणजे काय असतात, एक रोवळी असते, त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक झाड असतं, तिरड्याचं झाड,
आणि
हळदी
तुळशीचं झाड
हळदीचं.
हळदीचं.
आणि हळदीचं झाड, अशा प्रकारचे तीन झाडं असतात. त्यांना पूजलं जातं विहिरीवर, पानोट्याच्या ठिकाणी पूजलं जातं. तिथून ती गौरी उचलून बायका घरी घेऊन येतात. माहेरवाशिणीचं म्हणजे माहेरवाशिणीचं आज आगमन होतं आणि ती 1.5 दिवसाची काय असते, सुवासीन असते. सुहासिनी म्हणून ती 1.5 दिवसासाठी राहते गणपतीसोबत आणि 1.5 दिवसांनी तिचं गणपतीसोबत विसर्जन केलं जातं. अशा प्रकारे या मुळाच्या गौरी आणल्या जातात कोकणात. तर तुम्ही बघू शकता कशी पद्धत आहे. तर इथे रोवळी आहे, तिथे एक तुळशीचं पान आहे, तुळशीचं झाड आहे, तेरड्याचं रोपटं आहे आणि हळदीच्या पानांचं रोपटं आहे आणि त्याला पुजलेलं आहे. गूळ म्हणून नैवेद्य ठेवलेला आहे, पानाचा विडा आहे आणि अगरबत्ती हे करून दिवा लावून निरंजन लावून ओवाळून सुवासिनी बायकांनी पुजल्या आहेत ह्या गौरी. आणि ह्या गौरी आता गणपतीजवळ ठेवल्या जातील आणि उद्या त्याचा ओवसा भरला जाईल. अशा प्रकारे मुळाच्या गौरी ओवसल्या जातात कोकणात. विडा पानाचा हा विहिरीत टाकला जातो, पाण्याच्या ठिकाणी त्याला प्रसाद म्हणून अर्पण केला जातो.
ओके.
चल.
घंटा वाजवते.
जर हसला तर.
ए बाबा, चप्पल.
सोनं चप्पल घालून कुठे?
चप्पल काय?
लाजला.
मग माझे पण आहे चप्पल.
अरे मानवा तू नको घाबरू, अरे मानवा तू नको घाबरू, सांगा मी काय करू, सांगा मी
बोटा वाढत जा, बोटा वाढत जा.
तू पाय देतात जाऊ, आम्ही पाय देते ना.
तुम्ही जा पुढे, तुम्हाला दाखवतो.
आई मी जाऊ?
हा जा. ते जा ते.
विराजन नाही पडणार ना?
चला आता ते माडे ठेव भुतू बुडी.
बघा तो पड्ड्याक लागत.
जा ठेव गो. ते मग बुडी ठेव का नका?
जागा केली वरच ठेव.
वरच ठेव.
वरच ठेव, मग पूजा बिजा करून बरा पडा.
हा तिकडे ठेव, उठी ठेव जरा पुढे ठेव. जरा पुढे ठेव.
ताबा ताबा टाक ताबा.
जा गावठी.
अरे सासूंनो, हा नाही खांद्यावर हा हे करा.
अंधार का घुंगडी घेवा.
इडो तुळशीत ठेव जा.
ही मीरा जास्त का
नानी बोलवता.
धर.
नानी म्हणते.
त्याच्याकडे दे अगरबत्ती धर.
ए नानी, ए नानी, किती हाक मारले सांग.
कानाजवळ हाक मारतात ती. ती अगरबत्ती पेटवत होते फक्त.
गोवा कोण? चला आमका जोडी.
चला नेक्स्ट नेक्स्ट, लवकर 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 लवकर.
देव मानून घेता.
तुझा म्हणजे काहीतरी.
चुकला वाकला साडे चुकला माकला.
लीना वहिनी.
मी आहे जवळ.
इथे बघा. हाय हाय, हॅलो हॅलो मनीषा वहिनी.
असं डायरेक्ट ना.
उत्साहित, फुल उत्साहित व्यक्तिमत्व. म्हणजे
वास वास.
आमची घातक खिलाडी म्हणजे मंगलावहिनी. हे नावा घेणारच ना?
एका एका ना एका लोणचा.
काढलंय.
अरे काय हिचं काय चाललंय?
नावा घ्या मंगला.
झाले झाले.
हा, अरे चालू.
केळीच्या पानांवर नक्षी काढते चित्रांची, केळीच्या पानांवर नक्षी काढते चित्रांची, अभिजित रावांचं नाव घेते, सून झाली मिसाळ घराण्याची.
वा वा वा. गो पोरा गो.
मन.
नको दागिने नको हिरे मोती, सुहासराव आहेत माझे सौभाग्याचे पती.
वा.
अंडे अंडे सात, त्यावर ठेवली परात, प्रसादराव बसले दारात, जेवण कशी करात?
कोकिळा पक्षी गाणे गाते हौशी, हरिश्चंद्ररावांचं नाव घेते गौरीच्या दिवशी.
हा, अजून.
स्टार्ट.
देवगडचा आंबा, गोव्याचे काजू, गोपीनाथ रावांचं नाव घ्यायला मी का लाजू?